नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता नीता मोरे यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. तर हा व्हिडिओ आहे लास्ट इयरच्या गौरी गणपतीचा, म्हणजेच लास्ट इयरचीच ही हरतालिकेची मी पूजा करते, ते पण माझ्या सासरी. सासरी जाण्याचं कारण असं होतं का आमच्या सासऱ्यांची तब्येत बरी नव्हती, म्हणजे खूप आजारी होते ते जास्त, त्यांना ॲडमिट वगैरे केलेलं होतं. आणि आम्ही गेल्यानंतर बऱ्यापैकी त्यांची तब्येत बघितली तर खूपच जास्त झालेले होते. मग आणखीन परत घरी आणलं, डॉक्टरांनी सांगितलं होतं का आता कुठेही नेलं तरी काही फायदा नाही असं वगैरे सांगितलं होतं. पण आम त्यांच्या जीवाला शांती आणि त्यांच्या मनाला वाटलं पाहिजे की बाबा मुलांनी नेलं नाही असं नको व्हायला, म्हणून आम्ही परत जालन्याला त्यांना दहा दिवसच्या जवळपास दवाखान्यात ठेवलेलं. तर तिथे ते होते दवाखान्यात आणि त्यामुळं मी घरी होते. मग मला ते पूजा वगैरे आता होत्या, पण ते करणं पण एवढं वाटत नव्हतं, म महत्त्व नव्हतं वाटत. आणि आमच्या सासूबाईंचं कसं आहे, त्यांना एवढं काही ऐकू वगैरे येत नाही, त्यामुळं त्यांचं कसं आहे, त्यांना त्यांची तब्येत पण बरी राहत नाही आणि ते कसं ते टेन्शन टेन्शनमध्ये म्हणजे कसं किती म्हणलं तरी मिस्टर असतात, त्यामुळं त्यांची तब्येत खराब होती, म्हणजेच आमच्या सासऱ्यांची. त्यामुळं त्यांना वाटायचं की बा असं तब्येत कशी ख खराब झाली म्हणजे, आणि लास्ट स्टेजला होते, त्यामुळं ते तब्येत काही त्यांची चांगली होण्याच्या लाईक ह्याच्यात नव्हते. त्यामुळं तर असं झालं का मग मिस्टर आणि माझे दीर तिथे नाईट शिफ्ट आणि सक सकाळची शिफ्ट असे करत होते. म्हणजे दिवसभर माझे मिस्टर राहायचे आणि रात्रीला आले की भाऊजी तिथे थांबायचे. परत दुसऱ्या दिवशी त्यांचे डबे वगैरे करून मी इथून घरून द्यायचे आणि तिथून पुढं ते इथं आलेत की संध्याकाळी घरी थांबून मग ते सकाळी डबे वगैरे घेऊन जायचे. तसं करून आम्ही दवाखान्याचा दिवस काढले.
तिथे ठेव, काढून काढून तिथं ठेव सगळं, काहीही काढायचं नसतं त्यातलं.
प्लस तेव्हा लक्ष्म्यांचा दिवस होते, त्यामुळे मग लक्ष्म्या पण बसवायच्या होत्या.
लक्ष्मीबाई होय ते खेळणं नाही होय.
तर मी एकटीच असल्यामुळं मला काही सुचत नव्हतं, एवढं काम होत नव्हतं, पण म्हणजे आवरता येत नव्हतं किंवा एवढं लक्ष्म्यांचं काय काय करणार काय काय करू काही सुचत नव्हतं मला.
छोटे बाळ
आणि याचे पप्पा पण आहे.
तर साध्या भाध्या त्यावर्षी मी उभ्या केल्यात लक्ष्म्या, ज्या की हे व्हिडिओ त्याचेच आहेत. आणि ते कसं थोडंफार ईशा कुणालनी केलेत, कुणाल म्हणजे माझा मोठा मुलगा, त्यांनी केलेले व्हिडिओ आहेत हे.
तुझं कसं माझं छोटं बाळ आहे, तसं बाळ.
शॉ शॉर्ट शॉर्ट त्यांनी केले होते पूर्ण हलून वगैरे. तर म्हटलं चला.
हा,
आम्ही जपून ठेवतो. पप्पा खाऊ खाय बेबी. हे पण मी पाहिजे. हे पण मी आणि हे पण मी.
हे सगळं याच्यातच ठेवावं लागते, कारण कन्या लागतात त्या परत भरून ठेवताना. आपण बघूया शिदोरी, लक्ष्मीबाई सोबत ठेवलेली ही आहे शिदोरी.
ही दोरी
वर्षभर टिकून राहती. त्याला एक महत्व असतं की शिदोरी कशी राहते ते बघायचं असतं. ते आपण शिदोरी सोडत आहे आता. त्यामध्ये ठेवल्या होत्या मी दोन करंज्या, त्या जशाच्या तशाच दिसत आहेत, काहीही झालेलं नाही. हा आहे चमत्कार लक्ष्मीचा, याला म्हणतात खरी लक्ष्मी. यामध्ये बघा ह्या आहेत ज्या आपल्या म्हणजे काहीही याला बुरशी सुद्धा चढलेली नाही ह्या करंज्यांना, तुम्ही बघू शकता. आम्ही प्रसाद वर्षभर ठेवला होता, वर्षभरासाठी ठेवलेल्या ह्या जो प्रसाद असतो तो आहे. तुम्ही बघा कुठेही याला काहीही झालेलं नाही. असा हा प्रसाद, याला आता उचलायचा नाही बाळा दहा वेळेस. काय याला म्हणतात खरी लक्ष्मी टिकणे. दिसतंय काय याच्यात?
इथं पिन खोचलेला आहे, इथं पिन पण इथं पिन खोचलेला आहे.
आज आमच्या घरात कोणीच नाहीये, माझ्या सासरी बुवांची तब्येत बरी नाहीये. लवकर वेळेला मी एकच विनंती करेन, लवकर माझे सासरी बुवा बरे होऊ दे. काही झालेलं नाही करंज्यांना, मला नवल वाटतंय.
तुला करू नको त्यांना. होशील नको का कोणतं?
आता उठा, आता मला आवरू दे पटपट काम. आता यांना काढलंय आपण डब्यातनं बाहेर सध्या. आणि तुम्ही बघू शकता ह्या ज्या करंज्या ठेवल्या होत्या मी शिदोरी देताना म्हणून, त्या जशाच्या तशाच आहेत. आणि काही असं पॅकिंगमध्ये नव्हतं. तुम्ही बघितलं, मी तुमच्यासमोर ही पॉलिथिन काढलेली आहे, त्यामध्येच हा कापड आहे जो आपला दुपट्टा असतो माणसांचा, त्याचा म्हणजे ते कोरं कापड ठेवलं होतं पिवळं करून, त्यात ते गुंडाळून ठेवल्या होत्या. आणि हा आहे बॉक्स ज्याच्यात त्या भरून ठेवलेल्या होत्या ते. यावर्षी आमच्या सासरेबांची तब्येत बरी नसल्यामुळे आम्ही काहीही के-, केलेलं नाही घरी का सामान सध्या तरी. मी बघितलंय कशा राहिल्यात करंज्या.
लक्ष्म्यांचा व्हिडिओ आहे. आणि कसं आहे, हे खूप जुन्या पारंपरिक पद्धतीने आमच्या सासऱ्यांच्या हातच्या, म्हणजेच मला जेव्हा लक्ष्म्या उभ्या करायच्या होत्या त्या वर्षीची गोष्ट, त्यांनी मला ते हे घेऊ दिले नाहीत.
हा आहे मेन चमत्कार लक्ष्मीबाईचा माझा.
जे की आपण मुख मुखवटे ठेवायचे जे पायल्या वगैरे असतात ना, त्या त्या टाईपमधनं घेऊ दिले नाही, बॉडी म्हणा किंवा काही. आणि मी घेतली पण नाही. कसं एकदम आपल्याला पण एवढं हे माहिती नाही काही नाही. मग तिकडच्या पद्धतीने थोडंफार, एक तर मराठवाड्याची पद्धत पडते, त्यामुळं मग त्यांच्या पद्धतीनेच केलं. मग त्यांनी ते घरीच मला काठ्या तयार करून दिल्यात. तर ह्या लक्ष्म्या मी काठ्यांवरती उभ्या करते, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहात. तर तिथे बघा आणि कसं वाटतंय लक्ष्म्या काठ्यांवरती पण उभ्या केल्यावरती किती छान दिसत आहेत ते बघा.
छोट्या बाळाचा.
आमच्याकडे लक्ष्मी आहे बसायला आले, तुम्ही पण या लक्ष्मी बसायला. हे पा आमची मम्मी लक्ष हे
तसं नको करू, मागचा कॅमेरा ऑन कर, मागच्या साईडनं शूटिंग चालू कर.
हे पा आमचे लक्ष्मी चालू आहे. आणि तुम्हाला असा व्हिडिओ चालू झाला तर चांगला वाटत.
आणि गुरु राहिली मला
हे पा आता आमच्या घरी लक्ष्मी बसायला राहिले आणि मोठी लक्ष लक्ष्मी आणि दो छोटा छोटा दादा आणि छोटी दीदी. मम्मी ते अमर आहे, अमर
आम्हाला कशाला
दादा आहे ना तुम्हाला आणि दीदी आहे ना. आणि पा हे दादा वय सँडीचा, हे दादा वय सँडीचा आणि दीदी आहे माझी.
हे पहा, हे मम्मीने काय बनवलं? मम्मी पप्पा हा
जरा झालं का दादा?
अशी घेतल्यावर अशी लागत असते.
हाय नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, आज आहे आपल्याकडे लक्ष्मी जेवणाचा कार्यक्रम. तर सकाळी पूर्ण काम करण्यामुळे मला काही व्हिडिओ करणं झालं नाही, स्वयंपाक करतानाचं शूटिंग. तर मी आता पूर्णपणे म्हणजे स्वयंपाक क्लिअर झाला, आता नैवेद्य केला, आरती करायची आहे. त्यामुळे मी आता तुम्हाला दाखवते आमच्या घरच्या गौराई. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गौराईंना नटवले मी साधं आणि सोबर. आणि इथे केला आहे गौराईंचा नैवेद्य. इथे ताट भरलेत मी. आणि आता करायची आपल्याला आरती. इथे झालेलं आहे नैवेद्य क्लिअर ताट, जसं की तुम्ही बघू शकता ह्यामध्ये आहे भात, मिक्स व्हेज, कढी, आमटी, गुळवणी, इकडे बाकी फुलोऱ्याचं सामान, भजे, वडे, कोरडा पापड सगळं.
हा माझ्या काका
इथे चपाती, पाणी ठेवलेलं आहे. तिथे आहे आंबाडीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य. आणि आता करायची आपल्याला आरती पटापट. आणि माझा होता उपवास, गावाकडे राहून थोडासा लुक चेंज झालेला आहे म्हणू शकता तुम्ही. तर मी आता जराशी ही साडी वगैरे घातली अशी आणि मी आता झाली तयार. आमच्याकडे जरा एक माझ्या सासऱ्यांची तब्येत बरोबर नसल्या कारणामुळे आम्ही काही मन लागत नाही आहे, तर फराळ वगैरे काही केलेलं नाही आहे जास्त. आणि जे केलं आहे तेवढंच फक्त ठेवलं आहे, का दोन पदार्थ काही एक पदार्थच केला आहे मी, तर ते ठेवलं आहे. बाकी सगळं विकतचं काही आणलं थोडंफार आणि ते ठेवलं आहे. सांग,
रांगोळीचा आहे.
दाखव दाखव दाखव.
हे पाय, हे इथं पाय लावले तसे मम्मीने पा
चला आता अंदर अंदर चला. सांग अंदर कुठं काढली रांगोळी?
इथं दोन दोन रांगोळी केलेली आहे अशी पूर्ण पूर्ण असे.
पूर्ण रांगोळी काढली अशी. इकडच्या दारात पण काढली मी छोटीशी रांगोळी, इथं काढली होती सकाळी, ती तशी तशीच आहे. गौराई आली माझी.
मम्मी खाली का डॉगीला पोदे
अशा प्रकारे सगळं झालेलं आहे तयार.
माझी डॉगी खा.
थांबा सर का ताटात मीठ वगैरे ठेवायचे, दिवे लावायचे आणि आरती करायची.
बहीण आहे
इथे दिवे भरून घेतले तेलाचे. इथे सर्व झालेलं आहे तयार.
इथं आहे बेसनवडी आणि इथं वरण भात.
आणि हे इथे झाकण ठेवलं होतं मी, हे असं फराळाचं थोडंफार.
हे पा टनटलान हे वय बिजनाची पीठ
बेसनाचं पीठ नाही रे काज शांडी, ते बेसनवडी हात नाही लावायचं, पडशील.
असेच हे असे आले दाखवायची.
हे वय ना पापलेचे छोटे छोटे.
बरं ठेव आता मग.
आणि
बस झालं, ताटाला लात लागते, सरक बाजूला.
मम्मी हे देवाला झुकवून आणली.
हम्म.
मम्मी काय नाही, आमचं हे चालू आहे.
फोटोशूट करणं चालले काय तुमचे?
इथं मी त्यांच्यासाठी आणलं.
काय आणलं त्यांच्यासाठी तू?
ते.
ताटात पाहिजे.
इथून पुढे आम्ही आरती वगैरे केली. सा संध्याकाळच्या टायमिंगला, म्हणजेच गाई गोरे घरी येतात त्या टायमिंगला आरती करतात तेव्हा. आणि सासूबाईंना आम्ही हॉस्पिटलला पाठवलं होतं, म्हणजे सासरीबांना भेटायला, कारण त्या कसं घरात कोणालाच बोलत नाही जास्त आणि बाहेर कोणाला तरी म्हणत होत्या की मला नेत पण नाही भेटायला वगैरे, आणि मला पण जाता येत नव्हतं कारण दूर असल्यामुळं आणि मुलं सोडू तर कोणाच्या भरोशावर, त्यांना एवढं काहीच होत नाही. त्यामुळं मग मुलं वगैरे न सोडता मी न जाता त्यांनाच पाठवलं. मिस्टर त्यांना घेऊन गेले होते आणि लगेच मग आणून घातलं तीन तीन साडेतीन वाजता. आणि त्याच्यानंतर मग मी बाकी समजा घरी सगळं स्वयंपाक वगैरे आवरून वगैरे घेतला आणि त्यामुळे काही बाकी शूटिंग वगैरे घेणं झाली नाही माझी. आणि अशा प्रकारे आमचं हे लास्ट इयरचा सण वगैरे साजरे झाले, त्यामुळेच यावर्षी आपण काही लक्ष्म्या बसवल्या नाहीत. हा लास्ट इयरचा व्हिडिओ आहे, तोच मी आज अपलोड करत आहे. आणि आता लक्ष्म्या गेल्यात बिचाऱ्या, पण मी आता अपलोड करते कारण मला त्याला व्हॉइस ओव्हर पण करावं असं वाटत नव्हतं, कारण ते सारखं सारखं मनात येत होतं एक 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 कसं करू काय करू, आणि मग त्यामुळं कसं तरी करून मी एवढा व्हिडिओ श केला आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. आणि आमचे सासरे अखेर देवाकडे गेलेले आहेत, तर येत्या सात तारखेला, या महिन्याच्या सप्टेंबर महिन्याच्या सात तारखेला, आता आमच्या सॉरी सात नाही आठ तारखेला आमच्या दादांचं वर्षश्राद्ध येईल प्रथम. तर आता ते करूया. आता काय पुढं लाईफ जगावी तर लागते आणि जगवावं पण लागतंच. तर बघूया काही दिवसांनी सासूबाई आल्या तर आपण आपल्याकडे पण आणूयात त्यांना, पण त्यांना इकडे करमत नाही, त्यामुळं ते दादा पण इकडे राहत नव्हते जास्त. मी गावाला गेले की त्यांना खूप आनंद होतो आणि मुलं म्हणजे कसं काय मुलं वगैरे आहेत लहान, थोडंफार त्यांच्यात मन रमतं, हे होतं ते होतं. आणि मला पण गावाकडे गेलेलं वातावरण आवडतं, गावाकडे जाऊन राहायला पण आवडतं, पण काय करणार आपण पण जॉबनिमित्त इकडे गावाकडे राहू शकत नाही सारखं सारखं. तर अशा प्रकारे आपली पूजा वगैरे सगळी झालेली आहे. तर शेवट देवाला जे मान्य असतं ते होतं म्हणतात, ते झालेलं आहे. चला तर आता आपण नैवेद्य वगैरे दाखवून घेऊया देवीला, चूकभूल माफ करून त्यांच्याकडे पूजा करूयात. तुम्ही बघाल तर रास मी आपला जो तिखट मिठाचा डबा असतो त्यामध्ये ठेवली, तर असं समजू नका कंजूसपणा केला होता का, एवढंच का ठेवलं. फक्त आमच्या मागं एकच हे होतं, कारण दादांची तब्येत जास्त असल्या कारणामुळे पटपट कसं दिवस जातील, म्हणजे हे पण दिवस गेले पाहिजेत असं मला वाटतं. काही कोणावरती लोड नको पडायला आणि हे घरात असं देव मांडून ठेवायचं आणि बाहेर काही जर दुसरं घडलं तर ते जे घडायचं होतं ते तर घडलंच समजा, पण त्याच वेळेत नको घडायला म्हणून असंच छोटं मोठं ठेवलं होतं. कारण आमचे दीर मला म्हणले होते, वहिनी जास्त काही मांडू नका, कारण की दादांची तब्येत जरा जास्त सिरियस वगैरे आहे. त्यामुळे मग मी असंच साधं बाधंच मांडलं. आणि मागं तुम्ही बघितलं मी ते बड्डेची फीत लावली होती, पण ते काही राहिली नाही, ते पडून गेली. तर मग मग लक्ष्म्या तशा ठेवायच्या नाही म्हणून ते आमच्या शेजारचे काका आले, त्यांनी कशी तरी ती साडी बांधून दिली होती. तर मग ते तसं मकर झालेलं आहे. तर मी इथे बघा आता दार लावलं आहे आणि प्रसाद थोडाफार घेऊन इथे पुढे देवाला नैवेद्य वगैरे दाखवून दार वगैरे लावून पाच दहा मिनिटांनी दार उघडलं आहे आम्ही आणि नंतर बघितलं आहे. तर इथून पुढे काही व्हिडिओ नाही. चला तर मैत्रिणी, नक्की व्हिडिओला लाईक शेअर करा.